जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मला मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर तरुणांना संधी देण्याचा मानस असल्याचं पक्षातून सातत्यानं सांगितलं जात आहे. मग तरुणांनाच संधी द्यायची होती तर मला उभं कशाला केलं, असा थेट सवाल विचारत तरुणांना संधी देताना काही ज्येष्ठ मंत्रीही मंत्रिमंडळात ठेवायचे असतात, असा सल्ला ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी अजित पवार यांना दिलाय. तसेच ओबीसी नेत्याच्या मतानुसार आणि आग्रहानुसार पुढचा निर्णय लवकरच घेईन असं सांगून त्यांनी अजित पवार यांचं टेन्शन वाढवलंय. अजित पवार यांच्या विरोधात मोर्चा उघडून भुजबळ यांनी नव्या लढाईला सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं ओबीसी समाजामध्ये रोष आहे. जनतेतील रोष ओळखून ओबीसी नेत्यांनी आज भुजबळ यांच्याशी चर्चा करून पुढील पाऊल काय असेल याबद्दल चर्चा केली आहे. तसेच तेथून पुढच्या राजकारणाची दिशा कशी असेल याबाबतीत आपण अंतिम निर्णय घ्यावा असा आग्रह ओबीसी नेत्यांनी भुजबळ यांच्याकडे धरलाय. ओबीसी नेत्यांसोबतच मुंबईतील बैठकीनंतर भुजबळ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भुजबळ म्हणाले, माझ्या मतदारसंघातील गावागावात वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालंय. मला जर आधीच राज्यसभेवर जायला सांगितलं असतं तर असं वातावरण निर्माणच झालं नसतं. सगळे शांततेत झालं असतं ना. आता सगळे प्रकार झाल्यानंतर तुम्ही मला सांगताय ताबडतोब राज्यसभेवर जा, याचाच अर्थ विधानसभेचा राजीनामा द्या. मी राजीनामा कसा देऊ, असा थेट सवाल भुजबळ यांनी पक्षाध्यक्ष अजित पवार यांना विचारला. मला मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर तरुणांना संधी द्यायची आहे असं पक्षातून सांगितलं गेलं. यावर माझं काही म्हणणं नाही. तरुणांना संधी द्यावीच, पण त्यांना संधी देताना काही सिनियर देखील ठेवायचे असतात. हा नियम केवळ राजकारणात लागू होतो असं नाही, तर एखाद्या कंपनीतही हाच नियम लागू होतो, असा सल्ला भुजबळ यांनी देताना तरुणांना संधी द्यायची होती तर मग मला कशाला उभं केलं, मला उभंच करायचं नव्हतं ना, असंही अजितदादांना सुनावलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.